हरेश कदम कुठे आहे तो? ए हरेश कदम, हा त्याचा मोबाईल हरवलेला आहे.
राहू दे राहू दे.
हा दुःखात आहे.
दुःखात आहे सध्या.
त्या मोबाईल हरवलेला आहे. मोबाईल शोधता शोधता लोकेशन वर साप अडकलेला दिसला. बघ तो साप जिवंत आहे.
बघू शकता.
किती दिवसापासून अडकलाय आम्हाला माहित नाही. हे सर्पमित्र चेहरा दाखव.
मी नाही, मी नाही, तो बघ तिकडे येतोय.
हा येतोय येतोय येतोय.
आणि मेन त्याचा ह्याचा बॉस सोबत इथे आहे. बोला बोला आधी बोला.
हा बोला.
हा बोला.
नाही आधी आधी बोला.
ए
हा सापाबद्दल काही माहिती सांगा.
जरा विमल खाय थांब जरा.
नाव काय त्याचं?
हा हे अच्छा हे मॉन्टी.
नाव काय? हा मांटी. आंटी काय बरं वाटतंय काय तुला?
सगळे उमेद रांग त्याच्या.
फेस काढतोय बघ. फेस कुठे?
ए चावू नको.
आवाज बघ, आवाज बघ, आवाज बघ,
आवाज आहे.
अरे त्यात मरण दे आवाज जरा काढ.
आवाज नको पिसवू नको रांड्या, पकड फक्त.
थांब, आवाज तर बघ.
रांड्या पिसवू नको, तर अडकलाय जाऊन ते शांततेन जरा.
घरात बायका पोरं वाट बघत असतील.
घर असते.
सगळे उमेद रे अंगावर, म्हणून त्याला पकडायची भीती वाटते. त्या ह्याच्यात आपला पांगत पकडला होता ना, असला होता माहितीये का, मांडीवर होता, मजबूत होता.
बघितला होता, बघितला होता. स्टेटस टाकला होतास ना तू.
थांब, वर मान वर धर.
तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, आता नाही पळवतो.
अरे मोबाईल बाय.
हे बघ रघु, ही काठी इथं होती, इथं बघ, हे बघ ही काठी अशी
जीवन पटापट सोडव रे, पटापट सोडव, तू बघत नको रे,
पटापट सोडव.
गेली तर ह्याच्यातच आतमध्ये गेली.
एवढा लांब लांब नको.
अरे ते जाली कापता कापता
जरा तुमची वार्ता नीट करा युट्यूबला.
ए कैची आणा, ए कैची आणा.
ते पॉज पॉज करायला लागेल मग.
विघ्न्या, विघ्न्या कैची, ए विघ्न्या
ए बाहेर जा ना.
हे लवकर आण ना, ये समीर कडणार, समीर कडणार, ए विघ्न्या समीर कडणार लवकर.
पाहिल्या जा.
चांगली आहे ना, नाकातले केस कापायचे आणखी.
हा इकडे कर, माईक कर, माईक कर.
हे पण माझी ही काढ, हे काढ.
हा
अर्धे पोरं घाबरून तिथे बसलेत.
माईक चोरतो पण
कॅमेरा तिकडे फिरव, कॅमेरा ते बघ इकडे बसलेले आहेत. ते म्हणतात आम्ही इकडे येणार नाही.
भूताल थोडं
हा तेव्हा तो एक म्हातारा आहे, केस कलर करून आमच्याकडे आलेला आहे.
घाबरतात.
नको तू पोरासनी बोलव इकडे, जरा व्हिडिओ मध्ये घेतो.
नाही तिथे जाऊया, साप घेऊन जाऊया.
बोल.
आता वर धर.
कपडे घेऊन ओंकार, ओंकार तू घेऊन जाशील ना ते असं काय गळ्यात टाक.
नको लावू दे. जय मी हात पण नाही लावणार, मी 10 वेळा हात धुतो.
पुण्य पुण्य.
काय हे करत
ताडबा कसा होतो.
मुका प्राणी येतो.
इकडे कर, इकडे काय सर. हा सर्पमित्र काय म्हणतोय, सापाला वाचवणं म्हणजे पुण्य आहे.
ए ते
पांढऱ्याच्यानं पुण्य भरपूर केला नाही विमल गावन.
विमल खाऊन.
<laughs>
तसं अगदी सहसा काही करत नाही रे.
चुम्मा घेते मग.
<laughs> मला हवाय काय विचार त्याला.
कसा होता? खुकरी होता ना, खुकरी साप, त्याने मला नाकाजवळ घेतला ना, नाकाची शेपटी टाकला नाकात आतमध्ये.
ते धर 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 धर.
नाकाची शेपटी, नाकाची शेपटी.
खाली जा.
इकडे कॅमेरा इकडे कर.
लावड्या अंगावर नको माझ्या.
अरे रांडे नाही पाडत आहे.
काहीतरी छोटस घे, इकडे घे ना, बाहेर घे ना, मळ्यात घे.
मळ्यात घे पाय.
काय कॅमेरा माझ्याकडे फिरव. आता बाहेर काढून झालेलं आहे, त्याला झाडतायत.
पुढे पुढे तू जरा
ये ये.
कोण मारून द्या.
त्याच्या समोर समोर ये.
डायरेक्ट मळ्यात या तिकडं.
आगे रावड्या बाबू धर, बाहेर जा.
<laughs>
दादू.
अगजर अगजर
ए प्लेन मळ्यात चल तिकडे.
नाही, जिवंत आहे.
जिवंत आहे मी याला.
बघायचं आहे.
<laughs> ये बबलू ये.
व्हिडिओ बस इथे ठेव आता.
ते सगळा रेवा बोलला. अंकल हे काढ ना,
हे अमका धर रे याला.
हे काढ.
ए फोन करतो, कट झाला. ए बबलू
नंतर तो खिशात घेऊन जाणार आहे.
हॅलो, फोन कट ठेव, फोन कर.
हे सापाला सोडवलं.
अरे हे काढ ना, जाळी काढ त्याची. काय नाही करणार ते.
काय नाही करत.
आई झाली पॅन्ट.
एवढा पॅन्ट खाली करून ठेव, चावला बिवला तर पॅन्टीस तरी जावे.
हे दोन सर्प मित्र आहेत मायातल्या गँग मधले.
चावला असला तर त्याने सरपटवून टाकेल.
कैची नाही कोण गेला?
Malyatali GANG Mahesh sir.
मला कैचे नको.
पाठी फेकून देतो आता.
हा कोण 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 विनय?
जेवायसाठी आला होता. मारणार हे साई.
हे साहेब धर रांडच्या,
हा मी बांधा.
थांब थांब थांब, नको तसं नको जेपू.
आई जाऊन आता पळताच कुठं.
ए ठेच त्याला ठेच.
काय रे, कुठं जातो कुठं जातो?
काढ ओंकार पकड आता. आई जवळ सोडला का ना ओंकार पकड बसडे.
अरे तो मोबाईल शोधा. साप क्रॉस करूया.
तिथेच ते लोकेशन दाखवते, पण लास्ट लोकेशन आहे की लाईव्ह.
पॅड आता.
हा, नदीत जातो पण चेंज करणार. इकडे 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 खाली रिस्क करूया. तिकडे ना नदीच्या पलीकडे. नाही नाही, जाणार जातो रे तो, मला माहिती आहे ना. आता जरा स्टॉप कर, सांगतो.
बघ, पाण्यात जातो ना तो.
हो तो
मग जाऊ दे, पाण्यातच सोड. हां.
आवाज बघ कसला करतो.
बापरे. थांब थांब, मला जरा पुढे येऊ दे म्हणजे.
ओके.
हां.
झूम कर, झूम कर, झूम कर. बस झाली गेली किती मोठी.